दोनों में साव कर दीजिएगा.
तर ही अशी ॲडजस्ट केली आणि ॲपलचा शेप बनतोय मस्त. मटेरियल स्टेनलेस स्टीलमध्ये वेळ गेला ती म्हणजे आमचं ग्रुप डिस्कशन.
हे एका गोष्टी.
आता हाय एव्हरीवन, नमस्कार आणि सगळ्यांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. आता ओट्यावर खूप सारा पसारा दिसतोय कारण मला तिन्ही कामं एकत्र करायची होती. म्हणजे नाश्ता पण बनवायचा आहे, भाजीची पण तयारी करायची आहे आणि डाळ भाताचा कुकर पण लावायचा आहे. आज खूप वेळ झाला, का झाला ते मी पुढे सांगतेच तुम्हाला. आणि त्यातल्या त्यात पोहे खायचे होते कारण पोहे खूप दिवसानंतर बनतायत. एरवी असं होतं की आठवड्यातून 2 किंवा 3 वेळा पोहे बनायचेच, पण आत्ता वेगळाच ब्रेकफास्ट असतो आणि सुट्टीचा दिवस म्हटला की मग पोहे किंवा असं वेगळं काहीतरी बनतं. तर पोहे असे आहेत सुट्टीच्या दिवशी किंवा इतर दिवशीही सगळ्यांना आवडतात, म्हणून आज पोहे बनतायत. आणि एका साईडला मला वांग्याचं भरीत बनवायचं होतं, त्यासाठी वांगी आणि 2 टमाटर मी असे सेकायला ठेवले आणि त्यानंतर कुकर पण लावून घेतला. आता ते 3 बर्नर आहे, कधीतरी एका वेळेस यूज पण झाले पाहिजे ना, म्हणजे एकत्र कामं होईल आणि माझी कामं पण मग पटकन होतील. उशीर झाला असेल ना तर कधी कधी नाश्ता स्किपच करते मी, डायरेक्ट जेवणाची तयारी असते. पण आज उशिरा नाश्ता झाला त्यामुळे लगेचच जेवणाची पण तयारी करायला लागली आणि मी इथे नाश्ता करत करतच स्वयंपाकाची तयारी करते, कारण मला आणखी उशीर करायचा नव्हता. मग आरामात नाश्ता केला असता, काहीतरी टीव्हीमध्ये एखादं काहीतरी आपण लावतो आणि ते बघत बघत मग एक तासभर कसं जातो ते माहीत पडत नाही, म्हणून मी आज इथे नाश्ता करता करताच स्वयंपाकाची पण तयारी करत होते. आता आज ना मला भरीत म्हणजेच चोखा बनवायचा होता आणि हे झाल्यानंतर ना मला कमेंट दिसली की ताई चोख्याची रेसिपी आमच्याशी शेअर कर, पण यावेळी तर झाली नाही, पुढच्या वेळी जेव्हा पण मी बनवेल तेव्हा नक्की तुमच्याशी शेअर करेल. या शाळेत गेला ना की बरोबर सगळं वेळेत होतं, म्हणजे 1:30 ते 2 मध्ये जेवण पण होऊन जातं, पण आज नाश्ता उशिरा झाला म्हणून जेवण पण उशिरा. आता सगळं गरम करायला घेतलं तेव्हा अशी खाली भांडी म्हणजे त्यात काहीच नसते, खाल्लेलं पातेलं किंवा भाजीचं पातेलं पण ते तसंच झाकून ठेवलं जातं कधी कधी. आमच्याकडे तर असं होतं, तुमच्याकडे होतं का असं? म्हणजे खाली भांडी नुसतंच झाकून ठेवलेली असतं, त्यात काहीच नसतं. आता जेवण झालं होतं, ओटा पण पूर्ण क्लीन करून झाला आणि हे याचं असं जास्तीचं काम निघतं, म्हणजे चॉकलेट खाताना ते पूर्ण परत ओट्यावर त्यांनी त्याचा चुरा करून ठेवला. मग काय परत तो तेव्हाच्या तेव्हा क्लीन करायचा होता, कारण सगळं ते गोडाचं होतं आणि ॲक्च्युली खूप दिवसानंतर तो खात होता, म्हणून मी पण त्याला काही म्हटलं नाही. परत तो ओटा सगळा क्लीन करून घेतला.
आता सगळं आवरून झालं होतं आणि कधी कधी ना दिवसाची सुरुवातच अशी होते, म्हणजे उशिरा सुरुवात झाली की त्यानंतर काही करायची इच्छा होत नाही, काही कामही करता येत नाही, म्हणजे करायचीच इच्छा होत नाही आणि आपोआप उशीर होऊन जातो. तर आज झालं असं की शुक्रवार आहे आज आणि शाळा होती, पण खरं तर ना मला जागच आली नाही. मावशींचा कॉल आला 7:30 वाजता, तेव्हा मी उठले, पण तेव्हा काही जाणं शक्य नव्हतं म्हणून मी परत झोपले. ती 9 वाजताच उठले आणि 9 वाजता उठले तोवर रियांश अश्विन दोघंही उठले होते, ब्रश वगैरे झाला होता. मी उठल्यानंतर मला आयता चहा मिळाला आणि तो आयता चहा घेत घेत मी 10 वाजवले आणि 10 वाजता मावशींचा कॉल आला की मी येऊ का, कामं झाली आहेत का, पण काहीच झालं नव्हतं. तेव्हा कुठे मी कामांना सुरुवात केली आणि करत करत मग आता शेवटी सगळं झालंय, पण खूप उशीर झालाय. त्यातल्या त्या सगळ्यांना आज खूप दिवसानंतर पोहे पण खायचे होते. आणि आणखी एका गोष्टीमध्ये वेळ गेला, ती म्हणजे आमचं ग्रुप डिस्कशन. आता किटीवाल्यांचं आमचं असं प्लॅनिंग होतं की कुठेतरी बाहेर जायचं, महिन्याभराचं प्लॅनिंग होतं आणि बरोबर आजच्या दिवशीच ते ऑलमोस्ट कॅन्सल व्हायला आलं होतं. शेवटी मीच मेसेज टाकला एक फायनल की नाही कुठे तर चला ॲटलिस्ट डिनरला तर जाऊया. फायनली ते डिनरपर्यंत तरी आलेलं आहे. आणि कसं असतं ना, म्हणजे मोस्टली आपल्या लेडीजचं असंच असतं की आपण काहीतरी प्लॅन बनवतो, कोणाचं जमतं कोणाचं नाही जमत आणि शेवटी मग ते कॅन्सल होऊन जातं. पण म्हटलं नको, तेवढाच एक आपल्याला रिलॅक्स मिळतो, आपण काही कुठे लांब जात नाही, एवढं आपल्यासाठी ठीक आहे. म्हणजे चार चौघी भेटतात, जरा घराबाहेर पडतो, तर ते तर आहेच. ते आम्ही रात्री जाणार आहे. आणि आता सकाळी उशीर झाला असला तरी कामं तर आपली जी असतात ती आहेच. ती झाल्यानंतर एक्स्ट्राचं काम म्हणजे आता रियांश म्हणा किंवा आपली मुलं घरी असली ना, खरं तर ते त्यांचं त्यांचं काहीतरी करत असतात. थोड्या वेळासाठी मम्मा मम्मा चालू असते, हे खायला दे, हे हवंय ते हवंय, पण आपल्याला तरी पण असं वाटतं की ह्यांच्यामुळे आपला खूप जास्त वेळ गेला. पण ॲक्च्युली असं नसतं. ते काय ना, मुलं खेळत असतात, थोडा पसारा, थोडं काही ना काही अस्ताव्यस्त आपल्याला दिसतं आणि तिकडे आपलं लक्ष गेलं ना की मग आपल्याला असं वाटतं की आपलं आजचं काम वाढलेलं आहे. तसं पण झालं आज माझं, म्हणजे सगळंच मिक्स होतं. तर आता उशिरा उठले म्हणून झोपणार तर नाही आहे आणि म्हणून मी हा सगळा पसारा काढलेला आहे. काय झालं, हा ऑर्गनायझर मी जेव्हा करत होते ना ऑर्गनाईज, तेव्हाच मला माहिती होतं की हे काही एक्झिक्यूट होणार नाही आहे. यामध्ये रोजचे घालायचे कपडे आहेत आणि रोज मला हा असा काढावा लागतो आणि परत ठेवावा लागतो आणि तो खूप जड झाला होता कारण सगळे कपडे त्यातच होते, म्हणजे T shirts, lowers, one piece, dress सगळं. आणि मग ते वरचे वरचेच कपडे घातल्या जातात, त्यामुळे म्हटलं की नको, आपण असं वेगवेगळं सेग्रिगेट करूया आणि त्याच कप्प्यात ठेवूया. फायनली हा पण एक ऑर्गनायझर आहे, तो अश्विनला देऊन देते. खालचा कप्पा रिकामा आहे, तिथे काहीतरी ठेवते किंवा माझ्या पर्स आहेत ना, त्याची जागा अजूनपर्यंत काही मला मिळाली नाही, तर यामध्ये माझ्या पर्स तरी येऊन जाईल ॲटलिस्ट. आणि हे असं ॲज it is जसंच्या तसं ठेवते, म्हणजे मला सगळं दिसेल, टी शर्ट्स, पॅन्ट्स, लोअर्स. आणि रोजचं असं वाटतं की आज हे घातलंय उद्या ते घालावं, तर ते पण होऊन जाईल. आता सगळे कपडे काढते आणि यामध्ये पण खरंच जे टाकून द्यायचं आहे ना, खूप वर्ष झाले ॲक्च्युली टी शर्ट्स असतात ना त्या कितीतरी वर्ष टिकतात जर चांगल्या टी शर्ट्स आपण घेत असू तर, आणि मग काही ते टाकायची इच्छा होत नाही. पण आता मी खूप असा विचार नाही करत. कधी कधी वाटतं की रात्री घालण्यासाठी आपण ठेवूया, ही टी शर्ट खूप जास्त खराब झाली आहे. असो, आता मी हे करते, आता मी हे करून घेते सगळं आणि संध्याकाळी जर आणखी काही केलं तर ते पण शेअर करेल आणि त्यानंतर रात्रीचा जो आमचा प्लान आहे तो पण करते. आता फक्त डिनरच आहे, पण मला असं वाटतं की डिनरसोबत मी काही असे टंग ट्विस्टर किंवा असे छोटे गेम्स काढून ठेवते, म्हणजे तो पण एक एन्जॉय केला जाईल. तर आता हे झालं ना की थोडं मोबाईलवर सर्च करते आणि ते पण एक एक्स्ट्राचं काढून ठेवते. तर आता चहा ठेवायचा होता आणि मी किचनमध्ये आल्यानंतर ना मला हे कपकेकचे पेपर दिसले आणि त्यावरून मला आठवलं की खूप दिवस झाले केक बनलेला नाही आहे. स्पेशली एग केक मी आता बनवते आणि याच्यासोबत रियांश काहीतरी खेळत असतो. आता मी वापरले नाही तर ते असे वापरण्यात येतात. आता रेसिपीबद्दल सांगायचं झालं तर म्हणजे मी असं खूप असं मेजरमेंट करून घेत नाही, कारण मला सवय झालेली आहे आणि एक केक आहे ना थोडंसं मेजरमेंट चुकलं तरी पण तो परफेक्ट बनतो. तर 2 अंडी मी फोडून घेतली आहे. अवन मी हे ठेवलं आहे 10 मिनटासाठी प्रीहीट करायला. त्यानंतर बघा एक वाटी हा मोठी वाटी मैदा घेतला आहे आणि अर्धी वाटीच साखर घ्यायची, यातली पण मी थोडीशी कमी करेल. त्यानंतर सोडा, इसेन्स, कलर असेल तर कलर, आणि जेवढं हे घेतलं आहे ना साखर, म्हणजे अगदी छोटी वाटी असते किंवा अर्धी वाटीपेक्षा पण एकदम पाऊण वाटी आपण म्हणू शकतो, तेवढं तेल टाकायचं. तर आता सगळ्यात आधी मी हे फेटून घेते आणि खूप असं नाही आहे, दूध नसेल तर पाणी वापरलं तरी पण चालतं किंवा मग या अंड्यामध्येच तो मैदा मिक्स होऊन जातो, तेवढं बॅटर त्याच्यामध्ये होऊन जातं. गरज पडली तरच पाणी टाकावं लागतं. तर मस्त आता केक तर बनवतेच, पण केकपेक्षा ना ते मला टोस्ट बनवायचे आहे. म्हणजे केक बनवायचा, त्याचे स्लाइसमध्ये कट करायचे आणि ते परत बेक करायला ठेवायचे, म्हणजे ते थोडे ना आणखी क्रिस्पी तर नाही म्हणता येणार, पण टोस्ट कसे असतात तसे बनतात. तर मी दाखवते बनल्यानंतर. आता मी अगदी शॉर्टकटमध्ये रेसिपी शेअर केली आहे आणि माझ्या चॅनलवर बऱ्याचशा एग रेसिपी किंवा केकच्या रेसिपीज आहेत, खूप जुन्या आहेत पण परफेक्ट मेजरमेंट आहे आणि खूप छान बनते. एकदा तुम्ही चेक करून बघा जर चेक केलं नसेल तर. चला आता चहा तयार आहे, तर चहा घ्यायचा आहे की केक बेकिंगला टाकायचा, केक बेकला टाकून देते आणि त्यानंतर मग चहा घेते. तर एक पार्सल मला रिसीव्ह झालं आणि खूप दिवसापासून ना ही वस्तू मला मागवायची होती. तर काय आहे सगळ्यात आधी ओपन करून दाखवते. मलाही एक्साइटमेंट असते आणि काहीतरी चांगली वस्तू असली ना की मला वाटतं की तुमच्याशी पण शेअर करावी. तर किचन रिलेटेड ही वस्तू आहे.
ओ, बरीच मोठी आहे. वाव, ओ जेवढं मी एक्सपेक्ट केलं होतं ना त्याच्यापेक्षा खूप मोठी आहे. तर ही फ्रूट बास्केट आहे आणि खूप दिवसापासून मला मागवायची होती. खूप मोठी आहे, म्हणजे मला वाटलं की छोटी येईल, कारण मी बघितली होती अशी माझ्या जावेकडे आहे, तिच्याकडची बघितली होती, तर तिच्याकडची बहुतेक थोडीशी छोटी आहे. आता यामध्ये हे ॲपलचं शेप आहे ना, त्यामुळे हे असं कसं ॲडजस्ट करायचं, तर ही अशी ॲडजस्ट केली आणि ॲपलचा शेप बनतोय मस्त. मटेरियल स्टेनलेस स्टील आहे, दिसताना असं वाटतं की प्लास्टिक आहे, पण नाही, स्टेनलेस स्टील मटेरियल आहे. छान अशी दणकट आहे, म्हणजे खाली वगैरे पडली तर अशी काही होणार नाही आहे. आणि मला खूप दिवसापासून हवी होती अशी, डायनिंगवर पण ठेवू शकते आणि तिथे पण ठेवायला चांगलं वाटते. नाहीतर माझं काय होतं की नॉर्मली आता कापड ठेवावाच लागतो, यामध्येही मला असं वाटतं की वरून कापड ठेवावं लागेल, पण तरीही यामध्ये हे असं सेफ असतं आणि दिसायला जरा छान वाटतं. तर प्राईज याची मी साईडला मेन्शन करते आणि मी ही फ्लिपकार्टवरून घेतलेली आहे, तर प्रोडक्ट पण टॅग करते. आता यामध्ये ना आणखी एक वस्तू मी मागवली आहे, ती पण आल्यानंतर शेअर करेल. तर दोनपैकी कोणती ठेवायची आणि कोणती छान आहे हे तुम्हाला ती दुसरी आल्यानंतरच कळेल. काही प्रॉडक्ट्स मी आणखी मागवलेले आहेत, ते आले की मग सगळं पण एकदम शेअर करेल, म्हणजे एक व्हिडिओ त्याचाच बनवूया आपण, किंवा खूप जास्त प्रॉडक्ट नाही आहे तर एखाद्या व्हिडिओमध्ये सगळं शेअर करेल. आता माझ्याकडे खूप असे फ्रूट्स तर नाही आहे, पण जेवढे आहे तेवढे पण मी तुम्हाला ठेवून दाखवते. आणि छान आहे, मला तरी आवडली. कलर एकच असतो यामध्ये, ॲपलचा शेप आहे तर ऑफकोर्स रेड कलरमध्येच ही येते, तर छान आहे. आता बघा केक तयार झाला आहे. थोडासा मी थंड होऊ दिला, कारण गरम केक कट करायचा नसतो, तो काही व्यवस्थित कट होत नाही. आणि अशा स्लाईसमध्ये छान असं कट करून घेतलं आहे आणि असे स्लाईस असे ठेवायचे, तरी थोडासा गरमच आहे केक. आणि त्यानंतर ना एका साईडनी 10 मिनटं आणि दुसऱ्या साईडनी 10 मिनटं असं परत ओव्हनमध्ये सेम 200 डिग्रीला होऊ द्यायचे. छान असे मस्त टोस्ट तयार होतात. आता हे झालं की मला थोड्या चपात्या करायच्या आहे रियांशसाठी आणि अश्विनसाठी करून ठेवते, ते करून घेतील जसं कालही त्यांनी केलं होतं, पण ठीक आहे मला वेळ आहे आता. आणि सकाळी मी जरा जास्तच बनवून ठेवलं होतं नेहमीप्रमाणे. डाळ भात पण आहे आणि भाजी पण आहे, फक्त चपात्या करून घेते, म्हणजे माझंही टेन्शन जाईल आणि त्यांनाही निवांत त्यांचं एन्जॉय करता येईल. चला पहिले हे काम करते आणि टोस्ट बनल्यानंतर पण कसे बनले आहेत ना ते पण तुम्हाला दाखवते.
तर बघा असे टोस्ट तयार झाले आहे आणि मस्त लागतात. मी जरा साखर कमी यूज करते, पण गोड पण खूप छान लागतात चहासोबत किंवा नुसतंच असं खायला ना एकदम भारी लागतात. थोडासा वेळ लागतो पण एकदा नक्की करून बघा. त्यानंतर मी तयार झाले आणि खूप विचार केला काय घालायचं काय घालायचं, पण शेवटी असं असतं ना काही कपडे ते नुसतंच पडून राहतात. हा स्कर्टही तसाच आहे, हा पडूनच राहतो, म्हणजे घालण्यातच येत नाही. मग म्हटलं जाऊ दे, जेवायचं आहे तर जरा सुटसुटीत ड्रेस पाहिजे, तर मस्त स्कर्ट घातला, टॉप घातलं आणि छान अशी सिंपल तयार होते. आणि कितीतरी दिवस झाले मी एकही मेकअप प्रोडक्ट परचेस केलेलं नाही आहे. माझं काजळ संपलेलं आहे, त्यानंतर माझं फाउंडेशन संपलं आहे, कॉम्पॅक्ट पण मी भलतंच यूज करते आहे, पण मला ॲक्च्युली ना मेकअप प्रोडक्ट्स परचेस करायचे आहे. आता म्हटलं बाकीचं सगळं किचन आपल्या घरासाठी तर आपण खूपदा घेतो, आता जरा ह्या मेकअप प्रोडक्टची पण शॉपिंग मला करायची आहे. कशी तयार झाली आणि कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा.
वहां पे जाऊंगी.
प्रत्येक 3-4 महिन्यानंतर असं बाहेर जायचं असं किट्टीचा रूलमध्येच आम्ही ॲड केला आहे. त्यानिमित्ताने का असे ना ज्यांचं जमतं त्यांना बाहेर जाता येतं. तर सगळ्यात आधी स्टार्टर्स ऑर्डर केले, त्यानंतर कॉकटेल्स आणि खूप मस्त एन्जॉय करायला मिळतं. खरं सांगू फॅमिलीसोबत आपण करतोच, पण तरीही हा जो एक वेगळा असतो ना तो एक वेगळाच वेळ असतो, त्यामुळे तो पण एन्जॉय केला पाहिजे. नवीन नवीन पदार्थ एन्जॉय केलं, कोणाला काय आवडतं किंवा कोणाला काय माहिती आहे त्याच्यावरून सगळं आम्ही ऑर्डर केलं होतं. तर असे स्टार्टर, कॉकटेल आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी हे सिझलर मस्त दिसतंय. वाकडमधल्याच हाईड स्काय किचनमध्ये आलो होतो, जिथे मस्त लाईव्ह गाणी चालू होती आणि त्या लाईव्ह गाण्यासोबतच आम्ही असा आमचा डिनर एन्जॉय केला. अशी झाली आजची आमची पार्टी आणि नाही झालं असतं म्हणजे खरोखर कॅन्सल झाली असती, पण मस्त मजा आली, सगळ्यांनी एन्जॉय केलं. 11:15 वाजलेत, पण खरं सांगू असं वाटतंय की लवकर आलोय, कारण तिथे डान्स फ्लोअर नव्हता, आम्ही फक्त डिनरसाठी गेलो होतो. आणि डान्स फ्लोअर असला ना की 12:30 1 पण वाजलेला आहे आम्हाला इव्हन यायला, कारण एकदा डान्स फ्लोअरला गेलं की मग काही निघायची इच्छा होत नाही आणि सगळे एन्जॉय करत असतात मस्त. 3-4 महिन्यातून एकदा जातो पण असं मस्त एन्जॉय करून येतो. आज जागेवरच बसून डिनर प्लस गप्पा गोष्टी एन्जॉय केला आणि असं चार चौघी भेटलं की घरातले, बाहेरचे, ऑफिसचे, आपले पर्सनल एक्सपिरियन्स असं सगळं सगळं शेअर केलं जातं. थोडंसं का असे ना गॉसिप पण होतं, नाही होत असं मी म्हणणार नाही, सगळं सगळं होतं, कारण सगळ्याजणी भेटतो तर त्या गप्पा गोष्टीमध्ये असा एखादा टॉपिक येऊनच जातो. पण मजा आली आज.
आणि म्हणूनच ना हा चान्स सोडायचा नाही. एकतर प्लॅन बनत नाही आणि बनला की मग आपलं दुसरं काम असेल तर ते म्हणजे महत्त्वाचं नसेल तर ऑफकोर्स ते सोडून आपण पार्टी एन्जॉय करायची, जायचं मित्र मैत्रिणींबरोबर. कारण हा जो वेळ असतो ना 2-3 तासांचा, तो खरंच एक रिलॅक्स मोडमध्ये असतो आपण आणि छान वाटतं, जरा मस्त वाटतं. तर असं आम्ही एन्जॉय केलं. काय काय खाल्लं ते तुम्ही बघितलं. एरवी आमचं असं होतं की आम्ही गेलो ना की 1-2 स्टार्टरमध्ये आमचं फुस होऊन जातं, पण आज मस्त एन्जॉय केलं. वेगवेगळे स्टार्टर, डिनर मस्त होता आणि जिथे आम्ही गेलो होतो ते रेस्टॉरंट पण खूप मस्त आहे. सगळं फूड एकदम मस्त होतं. गाणी पण छान होती, जे लाईव्ह म्युझिक चालू होतं ते पण छान होतं. आणि आता असं वाटतंय की लवकर झालंय, फ्रायडे आहे त्यामुळे थांबलो पण असतो, पण ठीक आहे. चला आता सगळं आवरते. आणि अश्विन तर मूवी बघतायत, रियांश झोपलाय, अश्विन मूवी बघतायत, मी पण जरा आवरते. अर्धा तास तरी मला मिनिमम लागेल. थोडासा गॅसचा ओटा आवरलाय अश्विननी, पण तरीसुद्धा एकदा मी ती भांडी आहे सगळी स्वच्छ धुवून ठेवत असते, म्हणजे क्लीन करून ठेवते, तर ती मी क्लीन करून ठेवते आणि त्यानंतर मग सगळं आवरते. तर असा गेला आजचा माझा दिवस. आणि शेवटी मी हेच सांगेल की फक्त किट्टी ग्रुप नाही, असाच कधीतरी प्लॅन बनवायचा, नुसतं पाणीपुरी खायला जाणं, आईस्क्रीम खायला जाणं, असं छोटं छोटं करत राहायचं. त्यातूनच कुठे आपला लंचला किंवा डिनरला जायचा प्लॅन बनतो. आता आमचं असं प्लॅनिंग आहे की एक दिवसाचा ट्रिप किंवा छोटी ट्रिप असते ना ती वन डे ट्रिप तशी काढायची, पण परत लहान मुलं आहेत त्यांचं असं काही ना काही चालू असतं. पण बघूया ते पण झालं, कारण आता मस्त हुरडा पार्टी आहे, बरेचसे लोकेशन आहे असे आपल्या आजूबाजूला पुण्यात स्पेशली जिथे जाता येतं फॉर वन डे ट्रिपसाठी. आणि मलाही असं वाटतं की कुठेतरी जावं, तर लवकरात लवकर ते पण प्लॅनिंग करूया आम्ही आणि लवकरच तुमच्याशी पण शेअर करेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. चला आताच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते आणि आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.